ऊसामध्ये काय प्रॉफिट वगैरे होतं की नाही?
हा, होतं की ऊसामध्ये बी होतं प्रॉफिट.
होतं ना.
आपण कारखान्याला बी देतो, पण जास्त करून आपण गायांचाच विचार करतो, कारण आपल्याला महिन्याला एक लाख रुपये गाई देतात.
हां, गाई देतात.
हां, ही वर्षातनं एकदा ऊसाचं बिल येणार.
नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे तुमचं Brand Shetkari या यूट्यूब चॅनलवरती. मी शीतल आपलं पुन्हा एकदा एक छोट्या व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर मंडळी, आज आपण आहोत फलटणमध्ये. फलटणमध्ये कशासाठी, तर एका शेतकरी कुटुंबाला आपण भेट दिलेली आहे. भेट घेऊन खूप छान वाटलं. तर त्या शेतकरी जे कुटुंब आहे त्यांचं शेतीबरोबर दुधाचा व्यवसाय आहे. त्यांची महिन्याची जी प्रॉफिट आहे ते प्रॉफिट एक लाख रुपये आहे. तर त्यांनी शून्यातून ही सुरुवात केलेली आहे. तर ही शून्यातून सुरुवात त्यांनी कशी केली, त्याचबरोबर गुरांचं नियोजन काय आहे, त्यांच्या खाद्याचं नियोजन काय आहे, पाण्याची सुविधा कशी आहे, त्याचबरोबर उन्हाळी, पावसाळी, हिवाळी गुरांची काळजी कशी घेतली जाते, हे अगदी आपण थोडक्यात त्यांच्या जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर आताची नवीन जी पिढी आहे ज्यांना शेती करायची इच्छा आहे पण शेतीबरोबर त्यांना जोडधंदाही करायचा आहे, पण जोडधंदा कोण कोणता करावा असा प्रश्न पडतो. तर जोडधंदा करण्यासाठी बरेचसे पर्याय आहेत, पण त्यातला एक पर्याय म्हणजे असा आहे की गुरं सांभाळून तुम्ही दुधाचा व्यवसाय अगदी व्यवस्थित करू शकता. बरेचसे प्रश्न आहेत ज्यांची उत्तर आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर कसं आहे, आपण आपल्या या चॅनलवरती शेतकऱ्यांच्या विषयी व्हिडिओ व्हिडिओ बनवत असतो. तर बरेचसे प्रश्न आपल्याला असे येतात नवीन पिढीचे की ताई आम्हाला शेती करायची आहे पण शेतीबरोबर आम्ही व्यवसाय कुठला करू. तर त्यांच्यासाठी आजचा खास व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. तर चला व्हिडिओला आपल्या सुरुवात करूया. आणि ते जे शेतकरी आहेत ज्यांनी हा व्यवसाय उभा केलेला आहे, ज्यांनी एका गायीपासून दहा गाया या वाढवलेल्या आहेत, त्या कशा वाढवल्यात हे अगदी थोडक्यात त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. ह्या जो व्यवसाय आहे त्या व्यवसायाचे मालक आहेत समोर आपल्या उभे, तर त्यांचं आपण नाव जाणून घेऊया. दादा, तुमचं नाव काय?
अमोल सुदाम जाधव, वाकरी जोर.
राहायला कुठे आहात आता? वाखरी. तर वाखरी जोर.
हं.
आता हा जो तुम्ही व्यवसाय चालू केला तर हा कधीपासून चालू केला?
एक पंचवीस वर्षापासून चालू केला.
पंचवीस वर्षापासून. त्यावेळेला तुमच्याकडे सुरुवातीला ह्या ही जे गाया आहेत त्या गाया किती होत्या?
एक होती.
एक होती. त्याच्यानंतर तुम्ही ह्या एवढ्या गाया वाढवल्या.
हां
मग आता यांचं जे खाद्याचं नियोजन असेल किंवा दूध काढण्याचं नियोजन असेल किंवा उन्हाळी पावसाळी जे काही नियोजन येतं ते नियोजन तुम्ही कशा प्रकारे करता हे आमच्या प्रेक्षकांना सांगाल का जरा थोडक्यात?
हां.
हां
आपण काय करतो, खायाचं नियोजन अं, मका आणि खाद्याचं नियोजन ए, इंद्रनील गुळे, इंद्रनील म्हणून गुळे ती आपण घालतो आणि एक भुसा असं घालतो.
हां हां भुसा हां
आणि वल्या चाऱ्याचं नियोजन आहे का नाही, म्हणजे लय चारा झालाच म्हणजे मका जास्त प्रमाणात झाली तर आपण एक मोरघास म्हणून करून ठेवतो, तो असा हाय असाच वला चारा राहतो मकाचा.
हां हां हं. हां हां नियोजन आहे.
असं नियोजन आहे. हां.
आता हे नियोजन झालं उन्हाळ्याचं.
हम्म.
पावसाळ्यासाठी तुम्ही काय सुविधा करता हो?
पावसाळ्यासाठी काय हीच वापरतो बॅगा हाया राहिल्या शिल्लक तर, नाही तर रानात जे असते मका किंवा ऊस तो आणतो काढून आणि तो घालतो गायांसाठी मिक्स.
हां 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 ठीक. आता हे उष्णतेचे दिवस आहेत, आता या उष्णतेच्या दिवसामध्ये माणसाला एवढा त्रास होतो मंडळी, तर मुक्या जनावरांना किती त्रास होतो.
हम्म.
तर या उष्णतेच्या दिवसात तुम्ही काही वेगळी काळजी घेता का यांची?
आम्ही एक दोन दिवसातनं सकाळ संध्याकाळ, म्हणजे संध्याकाळी दुपारी एक पाणी मारतो गायांवर दोन वाजता.
हां.
दोन वाजता गायांवर एक पाणी मारायचं थोडं, हां थंड आंघोळ घालायची,
थंडगार पाण्याने त्यांना थोडक्यात आंघोळच घालायची. म्हणजे आंघोळ घाल्या घातल्यानंतर त्यांचं टेम्परेचर आहे हे जरा मेंटेन राहतं.
मेंटेन राहतं.
ठीक. मग आता जर दूध काढायची तुमच्याकडे सुविधा कशी काय आहे? दूध दूध काढायची मशीन आहे, Milking machine.
मशीन आहे दूध काढायची, हां मिल्किंग मशीन आहे.
आता एक गाय तरी अंदाजे किती लिटर दूध देते तुमची?
एक गाय वीस लिटर दूध देते दोन्ही टायमाचं मिळून.
एक गाय वीस लिटर. आता दहा गाय दोन्ही टायमाचं मिळून.
हां,
आता दुधाचं कलेक्शन म्हणजे दूध तुम्ही कुणाला घालता किंवा कुठं देता किंवा काय?
मी आम्ही दूध गोविंदला घालतो, पण दो गोविंदच्या अंडर एक मांडव खडकचे बागल म्हणून आहेत, ते उचलतात आणि तिथनं गोविंदला जातात, गोविंद डेअरीला.
हां. होय. हम्म, हम्म, हम्म. गोविंद डेअरीला दूध.
हां,
आता दुधाचे रेट तुमच्याकडे काय आहेत इकडे फलटण भागात?
आता फ फलटणला दुधाचे रेट म्हणजे पहिले जास्त होते, पण आता उतरलेत.
हां,
आता एक स स- सत्तावीस रुपये बसते.
सत्तावीस रुपये. मग तुम्हाला पैसे सुटतात का खर्च वगैरे बघून?
हां, सत्तावीस. हां, भरपूर सुटतात, नाही काय अडचण. घरचा जर चारा असला का नाही तर भरपूर सुटतात.
मग आता हां, ठीक. मग आता महिन्याला तुम्हाला प्रॉफिट किती होतं या दुधाच्या व्यवसायातून?
महिन्याकाठी आपल्याला एक लाख रुपये मिळतात.
ठीक. आता हे जे गुरांचं हे खाद्याचं झालं, आता पाण्याचं नियोजन काय? आता पाणी तुम्ही ह्याच्यामध्ये सोडून दिलेलं आहे.
हां, दावणीमध्ये ह्या पाणी असतं, म्हणजे दिवसभर ह्या दावणीमध्ये पाणी असतं.
तुम्ही आता पुढे हे तुम्ही दाखवा. पाणी असतं. आता या पाण्यामध्ये काय औषध वगैरे टाकावं लागतं का गुरांसाठी किंवा काय?
हां, नाही काय काय काही नाही, काही नाही.
फक्त साधं सिंपल पाणी प्यायला.
हां, प्याला आणि ही रोजची रोज सोडायचं खाली आणि पुन्हा साफ करून टाकायचं आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी भरायचं.
साफ करून टाकायचं. आणि आता आता खाद्य ह्याच्यातच घालायचं का हे रिकामं करून?
नाही नाही, हे दुसरं ही साफ वतो सोडून द्यायचं आणि मग खाद्य घालायचं यात.
हां, खाद्य घालायचं.
हां,
चालते. आता दुसरं म्हणजे कसं होतं की आता हे जे शेण आहे, तर आता या शेणाचा वापर तुम्ही कशासाठी करता?
शेतीसाठी.
शेतीसाठी. म्हणजे आता इथं खता खताला वगैरे मागणी असेलच इथं या भागामध्ये.
हम्म. हा, लय मागणी आहे खताला.
आता एक ट्रॉलीचं कसं जातं किंवा काय?
आता एक ट्रॉली साडेचार हजार रुपयाने जाते.
एक ट्रॉली साडेचार हजाराला जाते.
हम्म.
म्हणजे खतातून आपल्याला प्रॉफिट मिळतंय बऱ्यापैकी.
मिळतं. हां.
आता आता जे गाईंचं जे दूध आहे, दुधाची फॅट वाढवण्यासाठी किंवा एस एन एफ वाढवण्यासाठी काय वेगळं नियोजन करायला पाहिजे?
हम्म. मिनरल मिनरल मिक्सचर वापरायचं.
म्हणजे कसं होतं की मंडळी, आता कसं होतं की आपण बाजारातून जे दूध खरेदी करतो त्या दुधामध्ये जास्त करून पाणीच असतं. तर ते पाणचट दूध खरेदी करण्यापेक्षा आपल्याला नेहमी असं वाटतं की दूध हे घट्ट असावं, दुधावरची साय ही घट्ट यावी. तर त्यासाठीच आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की एस एन एफ किंवा दुधाची फॅट ही वाढवण्यासाठी हे काय वापरतात, जेणेकरून आपले जे दुसरे दूध उत्पादक शेतकरी आहेत ते सुद्धा वापरतील. तर आता काय तुम्ही वापरता दुधाची फॅट किंवा एस एन एफ वापरण्यासाठी?
म्हणजे आपण काय करतो, एस एन एफ वाट वापरण्यासाठी काय वापरत नाही, पण मिनरल मिक्सचर आपण गोळीमध्ये टाकतो.
हां.
याने काय होतं, गाईची तब्येत बी राहते, गाईची फॅट बी वाढते, म्हणजे त्याच्यापासून फॅट बी वाढते आणि दुधाला दर बी चांगला बसतो, भेटतो.
हं. हं. हां. दर बी चांगला भेटतो. आता या दादांनी एका गायीपासून सुरुवात केली. आता एका गायीपासून त्यांनी एवढं जे विश्व निर्माण केलेलं आहे, त्यांचा जीवन प्रवास काय आहे, शिवाय आपली जी नवीन पिढी आहे त्या नवीन पिढीला काय ते संदेश देतील हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. म्हणजे कसं आहे की प्रत्येक जणाला कसं आहे की सक्सेस झालेली व्यक्ती दिसते, पण त्या सक्सेस झालेल्या व्यक्तीच्या मागचा जो स्ट्रगल आहे, जी परिस्थिती आहे, जो त्या त्या व्यक्तीनं काढलेले जे हालाकीचे दिवस आहेत, त्या दिवसांवरती कसं मात करून ती व्यक्ती सक्सेसफुल झालेली असते हे माणूस विचार करत नाही. तर काय परिस्थिती होती किंवा याच्यातून ते कसे निघालेत हे आज त्यांच्या तोंडून आपण जाणून घेऊया. तर दादा, तुम्ही आता एका गायीपासून एवढ्या गायी कशा वाढवल्या किंवा कशी सुरुवात केली हो?
सुरुवात सुरुवातीला आपण एक गाय घेतली, एक गाय घेतल्याच्या नंतर बाबा एक गायवर भागाना झालं, म्हणजे आपलं जे खर्च, घर खर्च, गाईचा खर्च भागाना एका गायीवर.
हां. हां. हां.
म्हणून आपण काय केलं, डेअरीवाल्यांकडे गेलो.
हां.
डेअरीवाल्यापासून ॲडव्हान्स घेतला.
हां.
आपली म्हणजे गरिबीची परिस्थिती होती पहिली, म्हणजे एकदम गरिबीची, हालाकीची.
हां, हां.
मग त्यातनं आपण एक गाय घेतली पहिल्यांदा कशी तरी, आणि पुन्हा दुसऱ्या गायी दोन तीन घ्यायच्या होत्या, मग पैसे नाहीत आपल्याकडं, म्हणून आपण डेअरीवाल्यांकडे गेलो.
हं. हां. हां.
डेअरीवाल्यांना आपल्याला दोन गायींचं पैसे दिलं, ॲडव्हान्स.
ॲडव्हान्स. हां.
ॲडव्हान्स दिला ती पगारातनं कट करून घेतात, म्हणजे जे आपला येणारा दुधात त्या पगारातनं.
हं, हं. हां.
मग ॲडव्हान्स घेतल्यावर आपण त्या दोन गायी घेतल्या, आणि दोन गायी घेतल्यावर मग ह्या तीन गायींचं दूध चालू झालं.
हं.
तीन गायींचं दूध चालू झाल्यावर एकदम पैसे जास्त यायला लागले.
हां.
मग ते ॲडव्हान्स पटकुना फिटून गेला.
फटकं.
फिटून गेल्यामुळं पुन्हा आपण ॲडव्हान्स घेतला आणि पुन्हा एक दोन गायी घेतल्या.
हां, फिटलं. हां. हां, हां, हां.
अशा एक चार पाच गायी आपण घेतल्या पहिल्यांदा सुरुवातीला, आणि पुन्हा त्यांच्याच कालवडींच्या गायी तयार केल्या नवीन, आपल्या घरच्या स्वतःच्या अशा तयार केल्या आपण.
हं, हं. नवीन गाय नवीन गायी तयार केल्या. मग आता आता गायींच्या जीवावरती हे जे तुमचं विश्व दिसत आहे, पहिली तुम्ही वस्तू कोणती खरेदी केली ह्या गायींच्या जीवावरती?
पहिल्या पहिले आपण ट्रॅक्टर खरेदी केला का तर गायींना चारा आणण्यासाठी जे आपल्याला अडचणी येतील त्यासाठी आपण पहिला ट्रॅक्टर खरेदी केला केला चारा आणण्यासाठी, गायींचा चारा किंवा शेतीतली कामं करण्यासाठी गायींसाठी ही ट्रॅक्टर घेतला.
हां. हं. हं. हां. हां. हां.
ट्रॅक्टरच्या नंतर आपण एक फोर व्हीलर गाडी घेतली, क्रेटा म्हणून, आणि एक घर बांधलं.
हं, हं. हं. घर बांधलं. म्हणजे मंडळी बघताय का, फक्त एका गायीपासून सुरुवात केली आणि एवढं मोठं विश्व त्यांनी उभं केलेलं आहे. आणि मेन म्हणजे या दादांचं अजून लग्न झालेलं नाहीये. मी चक्क विचारात पडले की एवढा सक्सेसफुल माणूस आणि या माणसाचं अजून लग्न झालेलं नाहीये, म्हणजे विचार करण्याची गोष्ट आहे. तर कसं आहे की परिस्थिती सगळ्यांच्या समोर येते, पण त्या परिस्थितीशी लढण्याची ताकद, जिद्द, चिकाटी ही माणसाजवळ असली पाहिजे आणि ती चिकाटी आज यांच्याचमध्ये दिसलेली, म्हणून त्यांच्याशी आज आपण हा संवाद साधलेला आहे. तर आता दादा, शेतीभाती तुम्ही करता, तर शेताभातामध्ये कोणती कोणती पिकं घेता तुम्ही?
मका घेतो आपण, गहू घेतो खाण्यासाठी, आणि मका आणि कडवळ आणि ऊस गायींसाठी.
हं. हां. कडवं, ऊस. ठीक आहे. ऊसामध्ये काय प्रॉफिट वगैरे होतं की नाही?
हा, होतं की ऊसामध्ये बी होतं प्रॉफिट, आपण कारखान्याला बी देतो, पण जास्त करून आपण गायांचाच विचार करतो, कारण आपल्याला महिन्याला एक लाख रुपये गाई देतात.
होतं. हां. गाई देतात.
हा, ही वर्षातनं एकदा ऊसाचं बिल येणार आहे.
वर्षाला एक एकदा येणार, बरोबर आहे.
हा,
मग आता आमचे जे सबस्क्रायबर आहेत किंवा आमचे जे व्ह्युअर आहेत, त्यात ते बरेच व्ह्युअर आमचे शेतकरी आहेत. शिवाय त्यात नवीन पिढी शेतीकडे वळण्याचा विचार करते, तर त्यांना तुम्ही काय सांगाल की शेतीबाती केली पाहिजे का नाही केली पाहिजे, का त्याचबरोबर जोड व्यवसाय केला पाहिजे का नाही केला पाहिजे?
केली पाहिजे, केली पाहिजे, शेती बी केली पाहिजे. आणि शेतीला जोड व्यवसाय कोणचा बी करा तुम्ही, शेळी पालन करा, गाई पालन करा.
हां. हां. हां.
मी म्हणत नाही माझ्या गाई येते म्हणून गाईच करा, शेळी पालन केलं तरी बी फायद्याचं आहे शेतीला जोडधंदा.
हां. फायद्याचा आहे. तर मंडळी, बरेच आपल्याला असे व्हिडिओ बघायला भेटतात ज्याच्यात ज्याच्यामध्ये आपल्याला असं सांगितलं जातं की ह्या या शेतकऱ्याची यशोगाथा बघा, त्यानं कसे शून्यातून विश्व निर्माण केलं. शिवाय त्याची यशोगाथा अशी आहे की तो आज वर्षाला एवढे पैसे कमावतो किंवा तेवढे पैसे कमवतो. मग कमवतो बरोबर आहे, पण त्याच्या मागचं जे स्ट्रगल आहे, त्याच्या मागची जी धडपड आहे, जी चिकाटी आहे, जी जिद्द आहे ती दाखवली जात नाही. म्हणजे काय आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये मेहनत असते, पण त्या मेहनतीबरोबर परिस्थिती कशी येते, त्या परिस्थितीशी लढायचं कसं हे मात्र दाखवलं जात नाही. तर आता ह्या दादांनी शून्यातून विश्व निर्माण केलेलं आहे, पण त्यांनी कोणत्या कोणत्या परिस्थितीला सामोरे गेले, शिवाय त्यांना कोणत्या कोणत्या अडचणी आल्यात, तर हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
तर आता दादा, तुम्ही ज्यावेळेला हे सुरुवात केली तर असे कोणते कोणते तुम्हाला मोठ्या अडचणी आल्यात की त्या तुम्हाला अगदी आज सहज जरी तुम्ही विचार केला तरी तुम्हाला त्या आठवल्या की वाईट वाटतं?
पहिल्यांदा आपण एक गाय घेतली.
हां.
गाय घेतल्यानंतर एक गाय त्या घेतल्यावर एक ये वेच्या टायमिंगला ती गाय आजारी पडली.
हम्म.
आजारी पडल्यावर असं वाटलं की आयला आपल्याला चुकलंय आपलं कुठंतरी, म्हणजे कुठंतरी चुकलंय आपल्याला की बाबा आपल्याला हे व्यवसाय आता वर नेईल का नाही, म्हणून आपण तिथं जरा ही झालतो.
हां. नाही ना.
पण पुन्हा आपण अशी जिद्द केली की जाऊ दे काय होईल ती जाईल, पण आपलं पुढं चालत राहायचं.
हां.
म्हणून आपण त्या गाईला दवाखाना केला आणि त्या गायीपासून पुन्हा आपल्याला चालू झालं उत्पन्न.
हम्म, हम्म. हम्म.
मग चालू झाल्यानंतर पुन्हा आपण हळूहळू हळूहळू गाई घेतल्या आणि गाई घेतल्या वीस वर्ष आपण स्ट्रगल केला आणि वीस वर्षानंतर स्ट्रगल केल्या केल्यानंतर ही आपल्याला आता जी मी सांगितलं माझं ही ती काय वैभव यश ती वीस वर्षा वीस वर्षानंतर भेटलं या.
हम्म. या. आता काय होतं, बराचसा तरुण वर्ग असे व्हिडिओ बघतात आणि मोटिवेट होतात आणि नोकरी सोडून गावा ठिकाणी येतात आणि व्यवसाय टाकतात. आता व्यवसाय टाकला पाहिजे, व्यवसाय केलाही पाहिजे, पण त्या व्यवसायामध्ये आपण शंभर टक्के देतो की नाही हे पण बघितलं पाहिजे. आता बरेच लोकं काय करतात की व्यवसाय टाकतात आणि कामाला माणसं ठेवतात आणि आपण नोकरी करतात. त्याच्यामुळे काय होतं की तो जो टाकलेला व्यवसाय आहे तो व्यवसाय कुठेतरी बंद पडतो. आता या दादांचा गोठा आपल्याला व्यवस्थित समृद्ध दिसत आहे, पण बरेचसे असे गोठे आहेत जे आज रिकामे पडलेले आहेत. आता काय होतं की बरीच माणसं म्हणतात की हा माणूस हा व्यवसाय करून मोठा झाला, तो माणूस व्यवसाय करून चांगला पैसेवाला झाला. पण तसं नसतं. कोणीही एका रात्रीत पैसावाला होत नाही. पैसावाला होण्यासाठी किंवा पैसे कमवण्यासाठी त्याला एकसारखी मेहनत करावी लागते, त्या व्यवसायामध्ये चिकाटी ठेवली ठेवावी लागते, शिवाय सातत्य हे ठेवावं लागतं. म्हणून माणूस पुढं सातत्य ठेवल्यानंतरच माणूस यशस्वी होतो. आणि कसं असतं, मेहनत ही लगेच दिसत नाही, मेहनतीचं फळ हे आपल्याला काही वर्षांनीच मिळतं. जसं की आपण आता बघत आहोत, या दादांची मेहनत आहे, ती मेहनत आता कुठेतरी आपल्याला दिसत आहे. तर आपल्या सर्व शेतकरी बांधवांना हाच एक सांगण्याचा प्रयत्न असतो की कुठल्याही फसव्या व्हिडिओंना बळी पडू नका. जिथं खरं आहे तिथं ते जाणून घ्या आणि मगच कुठल्याही व्यवसायाला सुरुवात करा. आणि मेन म्हणजे व्यवसाय करायचा असेल तर पहिला अभ्यास करा, माहिती पूर्ण जाणून घ्या आणि मगच त्या व्यवसायाला सुरुवात करा. आता कसं होतं, आपण आपल्या चॅनलवरती शेतकरी समृद्ध झाला पाहिजे, शेतकऱ्याच्या व्यथा समस्या हे दाखवण्याचा आपण प्रयत्न करत असतो. तर आजचा हा व्हिडिओ आपण खास या दादांची भेट घेतलेली आहे, ते पण फलटणमध्ये आपण आलेलो आहोत. तर कसं असतं, शेतकरी कुठेतरी समृद्ध झाला पाहिजे म्हणून आपण यांचा हा व्हिडिओ घे त्यांच्याशी आपण संवाद साधलेला आहे. शेतकरी हा आज एक असा घटक बनवून ठेवलेला आहे की जो सक्षमही झालेला नाही आहे, तो समृद्धही झालेला नाही आहे आणि तो कुठेतरी स्वतःच्या पायावरती उभाही नाही आहे. तर उभं राहण्यासाठी कोणीही आपल्यासाठी आपल्याला आपल्यासाठी येणार नाही आहे, तर आपल्यालाच आपल्या पायावरती उभं राहायचं आहे. शेती करा, शेतीबरोबर जोड व्यवसाय करा आणि सक्षम व्हा आणि समृद्ध व्हा. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर नक्कीच इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. आणि या दादांनी आपल्याला वेळात वेळ काढून वेळ दिला हे खूप महत्त्वाचं आहे. तर खूप छान वाटलं दादा तुमच्या तुमच्याबरोबर बोलून, शिवाय तुमच्या गोठ्याचं हे जे नियोजन आहे तेही जाणून खूप छान वाटलं. बरेच शेतकरी आहेत जे दुधाचा व्यवसाय करतात, त्यांना नक्कीच तुमची माहिती फायदेशीर ठरणार आहे. तर मंडळी, भेटूया असाच एखादा छोटासा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत नमस्कार दादा, खूप खूप धन्यवाद आम्हाला वेळ दिल्याबद्दल.